श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून पूर परिस्थितीमधील बाधित नागरिकांना मदत म्हणून जीवनावश्यक वस्तूचे भरलेले बारा ट्रक सोलापूरकडे रवाना. धान्याने भरलेली बारा ट्रकचे पूजन तहसीलदार विनायक मगर यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्य पुरोहित अप्पू पुजारी संजय कुलकर्णी यांच्या मंत्रपठणाने पूजन संपन्न झाले. एक हजार धान्य किट व दोनशे साड्या अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्तांसाठी देण्यात आल्या. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे विजयसिंह राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जनमेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आवाहनानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना जीवनावश्यक वस्तू, धान्य किट सिधा सुमारे पन्नास लाखाचे पाच हजार नग आणि अन्नछत्र मंडळाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अलकाताई जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व सचिव अर्पिता राजे अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली सदर संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांना मदत म्हणून एक हजार पूरग्रस्त महिलांना साड्या जिल्हा प्रशासनाला सोमवारी सायंकाळी सुपूर्द करण्यात आल्या. अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Akkalkot, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.